अंबप किशोर जासोद. अंबप तालुका हातकणंगले येथील ग्रामपंचायतीच्या वतीने मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत फराळदान उप उपक्रम सरपंच दीप्ती माने यांच्या संकल्पनेतून गरजूंच्या मुखी सन्मानाने घास भरूया या उपक्रमाअंतर्गत अंबपमधील नागरिकांना दिवाळी फराळ आणि साड्या दान करण्याचे आवाहन करण्यात आले होते. यासाठी गावातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या माध्यमातून जमा झालेले दिवाळी फराळदान आणि साड्या शिरे येथील करुणालय बालगृह, Kolhapur आतील निराधार महिला आश्रम एकटी संस्था आणि मातोश्री वृद्धाश्रम मोरेवाडी येथे दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी वाटप करण्यात आले. यासाठी सरपंच दीप्ती माने, उपसरपंच अशरफ मुल्ला, ग्रामपंचायत सदस्या सरिता कांबळे, संगीता जाधव, ग्रामपंचायत सेवक स्वप्नील कांबळे, सामाजिक कार्यकर्ते उत्तम वाघमोडे, प्रमोद सूर्यवंशी, तुषार माने आणि राहुल जंगम यांचे सहकार्य लाभले. अंबप किशोर जासोद.